पाहूया पुढची बातमी. राहुल गांधी यांनी देशभर जोरदार प्रचार करत मोदी सरकारच्या धोरणांवर जोरदार हल्लाबोल केला. भारत जोडो यात्रेची स्थापना केली. तसंच दुसरीकडे विरोधकांनी मोट बांधत इंडिया आघाडी स्थापन केली आणि त्यामुळे सध्या इंडिया आघाडीनं दोनशे पार मुसंडी मारलेली आहे आणि त्यामुळेच आता दोन हजार एकोणीसच्या पराभवाचे उट्ट काढत राहुल गांधी यांनी जोरदार कमबॅक केलेला आहे. त्यावरचा हा खास रिपोर्ट.
भारत जोडो न्याय, काँग्रेसचा नवा अध्याय. राहुल गांधींचा महाराष्ट्रासह देशात डंका. इंडिया आघाडीची जोरदार मुसंडी. देशभरात इंडिया आघाडीने मोठी जोरदार मुसंडी मारली आहे. तर इंडिया आघाडीमधला सर्वात मोठा पक्ष म्हणून काँग्रेस पुढे आलाय. त्यामुळे राहुल गांधी पुन्हा केंद्रस्थानी आलेत. एवढंच नाही तर राहुल गांधींनी मोदी सरकारवर टीकेची झोड उठवत दोन हजार एकोणीस मधील पराभवाचे उट्टे काढले आहेत. त्यामुळे राहुल गांधींचं नेतृत्व आणखी बळकट झालंय. राहुल गांधी यांनी संसदेत आणि रस्त्यावर अशी दोन्ही आघाड्यांवर लढाई लढली. कन्याकुमारी ते काश्मीर भारत जोडो यात्रा तर मणिपूर ते मुंबई भारत जोडो न्याय यात्रा काढली आणि याचा थेट परिणाम भारत जोडो यात्रेच्या मार्गावरील मतदारसंघांमध्ये दिसून आला. यामध्ये फक्त काँग्रेसच नाही तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांना फायदा झाल्याचं चित्र आहे. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेने नांदेडमधून महाराष्ट्रात प्रवेश केला. त्याच नांदेडमध्ये काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे विजयी झाले. अमरावतीमध्ये काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांनी बाजी मारली. नंदुरबारमध्ये काँग्रेसचे गोवाल पाडवी यांनी मैदान मारलं. तर धुळ्यात अटीतटीच्या लढतीत काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांनीही विजय मिळवला. उत्तर मध्य मुंबईमध्ये वर्षा गायकवाड यांचा विजय झाला. एका बाजूला राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रेचा झंझावात उभा केला तर दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षांची मोट बांधत इंडिया आघाडीची स्थापना केली. या इंडिया आघाडीने दोनशे जागांचा टप्पा पार केलाय. मात्र आता राहुल गांधी आणि इंडिया आघाडीचे नेते सत्ता स्थापनेसाठी एनडीए मधील पक्षांना आपल्याकडे खेचण्यात यशस्वी होतात का, यावर पुढील राजकीय समीकरणं अवलंबून आहेत. Bureau report, Saam T V news, Mumbai.